जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? बढिया, मस्त. तर विद्यार्थी मित्रांनो, मूल्यवर्धनाची ही तासिका आपण या तासिकेमध्ये स्वजाणीव शिकायची आहे. स्वजाणीव काय असते? स्वजाणीव म्हणजे स्वतःबद्दल माहिती, आपल्या स्वतःबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या शाळेबद्दल, आपल्या परिवाराबद्दल, ठीक आहे, आपल्या आजूबाजूच्या परिसराबद्दल ही सगळी माहिती आपल्याला असली पाहिजे आणि ती आपल्याला सांगता आली पाहिजे. ही असते स्वजाणीव. ही तर झाली स्वजाणीव, परंतु आपल्या सोबतच्या मित्राची सुद्धा आपल्याला ओळख असली पाहिजे, आहे की नाही? त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला काही त्याला प्रश्न विचारावे लागतील. तर या तासिकेमध्ये आपल्याला स्वची जाणीव करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्ही दोन दोन विद्यार्थ्यांनी गट करायचे आहे आणि एकमेकांना प्रश्न विचारून पुढच्याची माहिती मिळवायची आहे, ठीक आहे का? यासाठी मी तुम्हाला देतो गट करण्यासाठी आणि चर्चेसाठी 1 मिनिटाचा वेळ, ठीक आहे. चला गट करा पटकन, गट करा आणि चर्चा सुरू करा.
माझे बाबा गाडी चालवतात.
हा चला चला बसा खाली. ग्रुप कसा झाला इकडे? ओके, ठीक आहे. चर्चा झाली तुमच्या सगळ्यांची गटामध्ये. तर आता तुम्ही गटात काय काय प्रश्न एकमेकांना विचारले हे विचारायचं आहे. सगळ्यात आधी कोणता गट करेल? तुझा गट प्रश्न विचार.
तुझे नाव काय आहे?
माझे नाव सुनील राठोड आहे.
तुझ्या घरी कोण कोण आहे?
माझ्या घरी आई, बाबा, आजी, आजोबा आहे.
तू कुठे राहते?
मी भाटापाडा राहतो.
तुझा आवडता विषय कोणता?
माझा आवडता विषय मराठी आहे.
तुझ्या गटाने काय चर्चा केली सांग.
तू कुठे राहते?
मी भाटंबा गावात राहते.
तुझ्या शाळेचे नाव काय आहे?
माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक मराठी शाळा भाटंबा गाव.
तुमच्या सराचे नाव काय आहे?
Mahesh Chavan सर आहे.
खूप छान. तुझ्या गटाबद्दल सांग तू.
तुझे नाव काय आहे?
माझं नाव समीक्षा दिनेश पवार आहे.
तुला कोणता विषय आवडते?
मला विषय गणित आवडते.
तुझ्या आईचं नाव काय आहे?
माझ्या आईचं नाव रंजन आहे.
खूप छान. अशी स्वतःबद्दल तुम्ही स्वजाणीव करून घेतली. आता ही स्वची जाणीव झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी ज्याला विचारेल त्यांनी स्वतःबद्दल मला कमीत कमी 3-3 वाक्य सांगायचे. किती?
3.
हा, तू सांग, तुझ्याबद्दल उभं राहून सांग.
माझं नाव राधिका मनोज राठोड आहे. मी वर्ग चौथीत शिकते. मला माझा परिवार खूप आवडते.
तू सांग.
माझे नाव दिशा गजानन चव्हाण आहे. मला माझी शाळा खूप आवडते. मला माझी सर खूप मला अभ्यास करायला खूप आवडते.
तुझ्याबद्दल सांग पहिला.
माझे नाव सोहम अविनाश राठोड आहे. मी वर्ग चौथीत शिकतो. माझी शाळा भाटंबा गावात आहे.
तुझ्याबद्दल अजून शिवम लांडे.
माझं नाव शिवम विश्वनाथ लांडे आहे. मी चौथीचा विद्यार्थी आहे. मला माझी शाळा खूप आवडते.
खूप छान. अशी ही झाली स्वजाणीव. ही काय झाली? स्वजाणीव. आता तुम्ही संध्याकाळी जेव्हा घरी जाल शाळा सुटल्यानंतर तुम्ही आईबाबांना सुद्धा याबाबत चर्चा करायची, असेच प्रश्न त्यांना विचारायचे, आहे की नाही? असेच 5-5 प्रश्न तुमच्या बाबांना विचारा, आईला विचारा, आजोबांना विचारा, शेजारच्या काकूला काकाला विचारा आणि ते उद्या मला वर्गामध्ये सांगायचं आहे. ठीक आहे? या पाठाचं नाव होतं असा मी अशी मी. ठीक आहे की नाही? मूल्यवर्धनाचा पाठ आहे. पाठ आवडला का तुम्हाला? तर ही कृती तुम्हाला घरी करायची आहे. ठीक आहे? आणि उद्या तुम्ही जे प्रश्न विचारले ते इथे सांगायचे आहे. ठीक आहे? खूप छान. ओके, चला आता स्वतःनी स्वतःचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.